वृषभ राशीसाठी कसा असेल होळीचा सण? होळी नंतरचे दिवस कसे जातील वृषभ राशीच्या लोकांसाठी? कोणत्या गोष्टी होतील त्यांच्यासोबत, कोणत्या गोष्टी होणार नाही, हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची वृषभ राशी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघा, कारण या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहे होळीचे आणि होळी नंतरचे संपूर्ण वृषभ राशीचे राशी भविष्य. मित्रांनो, काही दिवसातच होळीचा सण येणार आहे. होळीचा सण आपण उत्साहात साजरे करतो, परंतु होळीचा सण आणि मार्च महिना काही ग्रहांचा अदला बदल होणार आहे, ग्रहांच्या स्थितीमध्ये बदल होणार आहे. तर त्याच बदलाचा वृषभ राशीच्या लोकांवर काय परिणाम होईल हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. मित्रांनो, व्यवसायाच्या दृष्टिकोनातून हा आठवडा आणि होळी नंतरचे दिवस वृषभ राशीच्या लोकांसाठी अनुकूल राहतील. या आठवड्याच्या सुरुवातीपासून सप्तम भावावर गुरु ग्रहाच्या प्रभावामुळे तुम्हाला व्यवसाय आणि कामात चांगले यश मिळेल. नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी उत्तम वेळ आहे. राशीमध्ये स्थित गुरु नवीन कल्पना आणि नवीन योजनांचा जन्म देईल, ज्यामुळे तुमचा व्यवसाय आणखी मजबूत होईल. बाराव्या घरात स्थित राहूच्या प्रभावामुळे तुमच्या कामात गुप्त शत्रूंमुळे येणाऱ्या अडथळ्यांशी तुम्ही जुळवून घेऊ शकाल. बाराव्या घरातील राहू व्यावसायिक प्रवासही देईल. जर तुम्हाला बाहेरगावी जायचे असेल तर तुम्ही या दिवसांमध्ये ती तयारी करू शकतात. नोकरी करणाऱ्यांसाठी सहाव्या घरातील केतू कामात ट्रान्सफरची शक्यता निर्माण करतो. कौटुंबिक दृष्टिकोनातून हे दिवस तुमच्या कुटुंबात आनंद आणि शांतीचे वातावरण आणेल. कुटुंबातील सदस्यांची संख्या वाढू शकते. भाऊ बहिणींचे पूर्ण सहकार्य मिळेल. चौथ्या भावात बाराव्या भावात स्थित राहूच्या पैलूमुळे तुम्हाला काही समस्यांना सामोरे जावे लागू शकते, परंतु राशीमध्ये स्थित असलेला गुरु ही परिस्थिती अनुकूल करेल. मुलांच्या दृष्टिकोनातून व या महिन्याची आणि या आठवड्याची सुरुवात खूप चांगली होईल. पाचव्या भावात गुरु आणि शनीच्या संयुक्त पैलूमुळे तुमच्या मुलांची प्रगती होईल. जर तुमचे मुले विवाहयोग्य असतील तर त्यांचा विवाह सोहळा देखील पार पडू शकतो. मुलांच्या जन्मामुळे तुमच्या घरातही आनंद येऊ शकतो. या दिवसांमध्ये तुमच्या राशीमध्ये स्थित गुरुच्या प्रभावामुळे तुमचे आरोग्य अनुकूल राहील. तुमच्या मनात नेहमी चांगले विचार येतील, ज्यामुळे तुम्ही मानसिकदृष्ट्या समाधानी राहाल. हवामानाशी संबंधित आजारांचा आरोग्यावर विशेष परिणाम होणार नाही, परंतु काही दिवसानंतर आरोग्याबाबत काही सावधगिरी बाळगणे तुम्हाला आवश्यक असेल. राहू आणि केतूचे संक्रमण तुमच्या बाराव्या आणि सहाव्या भावात असेल, त्यामुळे तुम्हाला अचानक होणारे आजार आणि संसर्गजन्य आजारापासून सावध राहावे लागेल. आर्थिक दृष्टिकोनातून हे दिवस चांगले राहतील. व्यवसायात अनुकूलतेमुळे पैशाची आवक वाढेल. अकराव्या भावातील शनी तुम्हाला व्यवसायात नफा मिळवून देऊ शकतो. कुटुंबातील शुभ कार्यांमुळे पैसा खर्च होऊ शकतो. बाराव्या राहूमुळे गुंतवणुकीच्या बाबतीत काळजी घ्यावी लागणार आहे. जर तुम्हाला गुंतवणूक करायची असेल तर त्या क्षेत्रातील अनुभवी व्यक्तींचा सल्ला तुम्ही घ्या आणि मगच तुम्ही गुंतवणूक करायची आहे.
तर हे होते होळीच्या दिवसाचे आणि होळीनंतरचे वृषभ राशीचे संपूर्ण राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.